नमस्कार, तर आज आपण घरच्या घरी नायलॉन साबुदाणा कसा बनवायचा ते पाहूया. तेही एकदम परफेक्ट, एक सुद्धा साबुदाणा फेल जाणार नाही. अगदी मस्त खमंग कुरकुरीत असा बनवून तयार होतो. तर इथे मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलाय. स्वच्छ धुवून घेतलं की त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे एक वाटी साबुदाण्याला आणि पूर्ण रात्र आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सात ते आठ तास हे मी भिजवून घेतलं. चांगलं मस्त असा एकदम मौसूत असा हा साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा पूर्ण मोकळं करून घेतलं की लगेचच चाळणीला मी तेल लावून घेतलं, त्यावरती हा साबुदाणा घालून घेतला. तर इकडे मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावरती ही चाळणी ठेवायची आणि एक पाच ते सहा मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. साबुदाणा भरपूर असेल तर थोडंसं वेळ लागू शकतो. आता एकदम थंडगार फ्रीजमधलं पाणी घ्यायचं आहे आणि हा वाफवलेला साबुदाणा त्यामध्ये घालून घ्यायचं. हाताने चांगलं मोकळा सुटसुटीत करून घ्यायचं आणि नंतर लगेच संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. एका मेणकापडवरती एकदम सुटसुटीत असं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. एक दिवस लागतो पूर्ण कडकडीत आपल्याला उन्हामध्ये एकदम मस्त खुटखुटीत वाळवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त असं वाळवून घेतले मी. आता आपण तळून बघूया. पाहू शकता तेलामध्ये घातलं की लगेचच फुलून वरती येतात. तेल अगदी कडकडीत गरम असायला पाहिजे तरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एक सुद्धा साबुदाणा फेल जाणार नाही. अगदी मस्त असे एकूण एक साबुदाणा चांगला असा फुगून येतो. अगदी पांढरा शुभ्र असा हा साबुदाणा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. तर अशाच पद्धतीने मी थोडेसे शेंगदाणेसुद्धा तळून घेतलेले आहे. तेलामध्ये थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे आणि अगदी मस्त असा पटकन असा हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा, अजिबात फेल जाणार नाही, परफेक्ट असं बनवून तयार होईल. वरून थोडंसं मीठ आणि पिठी साखर घातलेलं आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.